आजपर्यंत जर भांडी घासायचं पैसे मिळालं असतं तर आतापर्यंत मी करोडपती झालो असतो.
No, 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 no.
एवढा काय विचार करायला लागलाय पप्पा?
दीदी, हे अर्धा एम एम कमी झालंय आणि हे अर्धा एम एम वाढलंय.
त्यात काय झालं पप्पा? त्यातलं अर्धा एम एम ह्यात घाला की.
No, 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 no.
दीदी, तू इचलकरंजीला येताना सांगलीवरनं आलीस काय?
वय पप्पा, सांगलीवर ना आलो.
मग वरनं सांगली कसं दिसतंय तेवढं सांग की मला.
No, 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 no.
पप्पा, असं का लंगडालाय तुम्ही?
दीदी, तू गावाला गेल्यावर तुझ्या मम्मीने मला लाटणं मारले ना.
मग तुमच्या हातात काय होतं का नाही?
होती की.
काय होतं?
अगं, दारूची बाटली होती ना.
म्हणताना तुम्ही लाटण्यानं मार खाल्लाय.
No, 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 no.